कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो होवरून राजा ढकुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सार नशिबाच्या पुढ थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता हातातोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहुनी हमरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा बल नशिबाच्या पुढा थकला शेतकरी माझा असलं कसलं गिनाल फटलं रे आवळ उसानी तर मान टाकली डाळी माच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं लावाळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय बळीराजा त्यांना शिबाच्या पुढ थकला ए देवा, ए देवा, ए देवा। राजा देवा हे देवा हे देवा तू सत्याचा वालिनारे आठ महिने झालं प्रत्येकजण कोरोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता त्याचीच शिक्षा दिलीस कार त्याची शिक्षा दिलीस कार त्याचीच शिक्षा दिलीस कार दही दिली बाण दिल पण नशीबाने नेल शेतकऱ्यासाठी सांगाय तो कुणी अचानक पाहू होत नव्हतं तेवढं वाहून गेलं कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री मी लेख शेतकऱ्याची मांडते ना विनंती भजा, नशिबाच्या पुढं थकला शेतकरी